येवला तालुक्यातील अनकई येथे श्रीलंकेहून अयोध्येकडे जाणाऱ्या प्रभू श्रीरामांच्या पादुकांचं जल्लोषात स्वागत झालंय. प्रभू श्रीरामाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीत म्हणजेच येवला तालुक्यातील अनकाई गावामध्ये मंगळवार दिनांक सव्वीस डिसेंबर रोजी प्रभू श्रीरामाच्या पादुकांचं श्रीलंकेहून अयोध्येकडे जात असताना अनकाई गावात या पादुकांचं जल्लोषात स्वागत करण्यात आलंय. प्रभू रामांनी ज्या तीर्थक्षेत्री भेटी दिल्या होत्या त्याच गावी या पादुकांचं स्वागत केलं जातं. या अनुषंगाने पूर्वीच्या काळी प्रभू श्रीराम तपोवन नाशिक येथून अयोध्येकडे जात असताना अनकाई किल्ल्यावर agasti ऋषींच्या भेटीसाठी आले. त्यानुसार बावीस जानेवारीला अयोध्येला प्रभू रामांच्या मूर्तींची प्राणप्रतिष्ठा होणार असल्याने ज्या गावात प्रभू रामचंद्रांचा सहवास झाला त्या गावी पादुका दर्शनासाठी जात आहेत. अशा प्रकारे भारत देशातील अनेक गावातून मार्ग क्रमण होत आहे. म्हणून अनकाई येथील शेकडो भाविकांनी श्रीरामांच्या पादुका गावात येताच दर्शनासाठी गर्दी केली. फटाक्यांची आतिषबाजी करत डीजेच्या गजरात धूमधडाक्यात गावातून मिरवणूक काढून श्रीरामांच्या पादुकांचं स्वागत झालं. यावेळी महिलांनी आरती ओवाळून या पादुकांचं औक्षण केलंय. अनकाई किल्ल्याचे agasti आश्रमाचे महंत गुरुमाऊली बाबा यांनी श्रीरामांच्या पादुकांचं दर्शन घेऊन पादुका अयोध्येकडे जाण्यासाठी आशीर्वाद दिले. याप्रसंगी अनकाई परिसरातील महिला पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. Star twenty four fast न्यूजसाठी दीपक ढोकळे, येवला.